महाराष्ट्र भाजपाला पुन्हा मोठा धक्का. हा नेता माजी मंत्री महाविकास आघाडीत जाणार, आज केले स्पष्ट. भाजपाने अजित पवारांना घेतल्यानंतर अनेक नेते भाजपा सोडून महाविकास आघाडीत ठाकरेंकडे, शरद पवारांकडे आणि काँग्रेसकडे जात आहेत. त्यातच आज पुन्हा एकदा भाजपाला सर्वात मोठा धक्का बसला आणि devendra fadanvis यांच्या जवळचा सगळ्यात मोठा नेता आज महाविकास आघाडीत सामील होणार अशी माहिती त्यांनी दिली. नेमकं झाले काय आणि तो कोणता मोठा नेता आहे ते आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील यांनी आज शरद पवारांची silver oak येथे भेट घेतली. यावेळी भेटीत प्रवेशाविषयी अनेक चर्चा झाल्या. त्याच वेळेत हर्षवर्धन पाटलांचे चिरंजीव आणि मुलगी यांनी सुद्धा आपल्या स्टेटसवर तुतारीचं चिन्ह ठेवल्याने आता महाविकास आघाडीत हर्षवर्धन पाटील हे जाणार हे निश्चित आहे. उद्या ते पत्रकार परिषद घेऊन व आपल्या महत्त्वाच्या कार्यकर्त्यांना विचारून पुढील निर्णय घेणार आहेत. तसेच dattamama bharne हे अजित पवार यांच्याकडून इंदापूरमध्ये तिकीट फिक्स झाल्यानंतर हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवारांची वाट धरल्याचं समजतं. त्यामुळे येणाऱ्या काळात हर्षवर्धन पाटील आणि dattamama bharne यांच्यात रंगतदार लढाई होईल यात काही शंका नाही. परंतु यामुळे फडणवीसांचा जवळचा नेता हा फुटला यात काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, devendra fadanvis यांच्याकडील हे नेते का फुटत आहेत आणि dattamama bharne आणि हर्षवर्धन पाटील यांच्या जर लढाई झाली तर कोण जिंकेल, महाविकास आघाडी की महायुती? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.